सारथीची फाइव्ह स्टार हॉटेलसारखी इमारत, ओबीसींच्या महाज्योतीचा पत्ता नाही, भेदभाव कशासाठी? विजय वडेट्टीवार कडाडले. महायुती सरकारने सगळ्यांना समान निधी वाटपाचा निर्णय घेतलाय, मग सारथी बार्टी महाज्योतीमध्ये भेदभाव कशासाठी, असा सवाल काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. जर ओबीसींच्या PhD विद्यार्थ्यांना निधी देताना सारथी बार्टीला दिली, मात्र महाज्योतीची फाईल तशीच पडून आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय केलंय? वित्तमंत्री सारथीला देताना चूक झाली असं म्हणत असतील तर ती चूक त्यांनी महाज्योतीला निधी देऊन पुन्हा करावी. या ओबीसी विद्यार्थ्यांची नोंदणी झाली तेव्हापासून द्यायला हवं होतं, त्या विद्यार्थ्यांनी वैतागून पत्र लिहिलंय, मी देखील पत्र लिहिले. ओबीसींच्या विद्यार्थ्यांसंदर्भात सरकारची काय भूमिका आहे हे एकदा सांगून द्यावी, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान अण्णासाहेब पाटील महामंडळाला 13,000 कोटींचा करत आहात, इकडे ओबीसी महामंडळाला 500 कोटी देत नाही. कोल्हापूर पुणे सारथीची फाइव्ह स्टार हॉटेलसारखी इमारत बांधली आहे, ओबीसीच्या महाज्योतीचा पत्ता नाही, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला हवं अशी आमची मागणी आहे, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
पण दुर्दैवानं या ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्याकडे, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून वैतागून त्यांनीही पत्र लिहिलं आहे आणि मी पण पत्र माझं आता आज जाईल. आणि तुम्ही ओबीसीच्या संदर्भात तुमची सरकार म्हणून भूमिका काय आहे हे सांगा आम्हाला, की जर तुम्हाला अन्यायच करायचं असेल, एकीकडे 13,500 कोटीचं कर्ज वाटत आहे अण्णासाहेब पाटील महामंडळानं आणि इकडे मात्र ओबीसीच्या महामंडळाला 500 कोटी देत नाही. म्हणजे हे सगळं दिसत आहे. कोल्हापुरामध्ये 150 कोटीची इमारत बांधली, पुण्यात 5 स्टार हॉटेलसारखी इमारत बांधली सारथीची, आणि ओबीसीच्या त्या महाज्योतीच्या इमारतीचा पत्ता नाही. तर हे जे सगळं काही दिसतंय यातून ओबीसी विद्यार्थ्यांची भावना आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे आणि समाजालाही वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे. हे बरोबर नाही, हे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे अशी आमची त्यांना विनंती राहील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.